नंदुरबार बाजार समितीत मिरचीची आवक ला सुरुवात झाली. दररोज तीनशे ते साडेतीनशे वाहनातून ओली लाल मिरची विक्रीसाठी येत आहे. मात्र मिरचीला दोन ते चार हजाराच्या दर मिळत आहे. मिरचीला किमान दहा हजार पेक्षा अधिक भाव मिळावा, शेतकऱ्यांची अपेक्षा. मिरचीवर केलेला खर्चही निघत नाही आहे. नंदुरबार जिल्ह्यात मिरचीची आवकला सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून मिरचीची आवक येत असून दररोज अडीचशे ते तीनशे वाहनातून ओली लाल मिरची विक्रीसाठी दाखल होत आहे. मात्र मिरचीला अल्पसा दर मिळत असल्याने शेतकऱ्यांनी केलेला खर्चही निघणं मुश्किलच झालं आहे. शेतकऱ्यांना एकरी ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च येत आहे. मात्र दोन ते साडेचार हजार पर्यंतच्या दर मिळत असल्याने शेतकऱ्यांसमोर मोठी अडचण निर्माण झाली आहे. एकीकडे अतिवृष्टी आणि रोगराईमुळे मोठ्या प्रमाणावर मिरची पिकाचा नुकसान झालेलं असून शेतकऱ्यांनी धडपड करत मिरची जगवलेत. मात्र मिरचीला दर मिळत नसणार तर शेतकऱ्यांनी शेती कशी करावी असा काहीसा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नंदुरबार बाजार समिती ओल्या लाल मिरचीची देशात दोन नंबरची बाजारपेठ आहे. मात्र मिरचीच्या दरात घसरण होत असल्याने शेतकऱ्यांनी मिरची लागवड करावी का नाही असा प्रश्न उपस्थित करत आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.